राम राम मंडळी. <laughs> कसं चाललंय? बरं चाललंय ना? पोरं बाळ आ ते असलं म्हणजे पोरं बाळ सुखी म्हटल्यावर समजा सुखी. काय गुरडोर बरीत ना? हा, शेत शिवार <laughs> असणारच. आता बघा, तुम्ही आम्ही मागवपासनं गोष्टी ऐकतोय, त्या माणूस मेलं ना तरी त्याचा जीव मागं राहतो म्हणतात. आता खरं खोटं कुणाला माहिती? आत्मा आत्मा मागं राहतो. आता बघा, आमच्या इकडं पण एक घडले असं सांगू का तुम्हाला? ऐका ऐका सांगतोच. आणि विश्वास ठेवायचा का सोडून द्यायचं ते तुम्हीच ठरवायचं. एक छोटं गाव होतं, तिथं म्हणजे नावाची एक म्हातारी होती. आपली साठी बिटी अशी ओलांडली होती म्हातारी. राणा फिरणार नाही जायची कुठं, शीत शेत शिवर बिवर काही सुन होतं. पोरगा होता ना चांगला हिमतीचा पोरगा, आणि त्याची ती बायको पाहिजा. दोघं जण शेतात मध्ये जायची तर शेतात मध्ये काम करायची, तर दिस रात नुसतं त्यांना चैन नाही. दोन पोरं, आई आणि नवरा बायको, कसं सुखात चाललं होतं त्यांचं, सुखात. आता काय झालं बघा, पेरणीची घात पडली. उभं गाव शिवारात, घरात माणूस राहतोय का? हा, घात पडली की माणूस नुसतं बाहेर पडायचंच. गेलो तर गाव अख्खं उभं गाव शिवारात मध्ये. आता कोणी कुणाची पाबार चालली होती, कुणी मैंदत होतं, कुणी नांगरत होतं. त्या पाबारी मागं कुठं तो मोगना पळत होता. चालली धांदल उडाली होती सगळी. आणि तेवढ्यात मध्ये म्हातारीनं काय केलं, घरी आपल्या चार भाकरी केल्या, सुकटीचं पान केलं, टोपलीत भरलं आणि साळतनं दुपारी येणाऱ्या पोरांची वाट बघत बसली म्हातारी. म्हातारी आली, बसली तिथं, टोपली भरून ठेवली भाकरीची. पोरं साळत आलीत. आजे आजे भूक लागली आम्हाला, आजी मला भूक लागली. आनंदी म्हणाले तसं इजे म्हणायला लागला तसा. म्हातारीचं एक नाही दोन नाही. हे आजे आजे वाढ ना. म्हातारीचं एक नाही दोन नाही. आजे वाढ ना. एक नाही दोन नाही. ए आजे, म्हातारीने बोलाने तशी ती पोरं घाबरली. साळतली पोरं, लहान लहान पोरं पळत सुटली. तशी शेजारच्या घरात मध्ये शिरली. म्हणली, काके अगं काके बघ ना, आजी बोला ना. तशी काकी पळत उठली, वल हात पदराला पुसलं तर आली. तशी म्हटली, भैया हे ए झिंगाय, ए झिंगाय काकू, ए झिंगाय काकू. झिंगाय काकूच एक नाही दोन नाही, एक नाही दोन नाही. अथर तिनं हात लावून बघितला, अंगार लाकडासारखं अंग. आता र देवा, म्हातारी गेली. तशीच ती नदीत बॉम्ब ठोकली. बोंब ठोकली तशी उभ्या गावातली ना घरात असणारी माणसं धावत पळत तिथं. झिंगाई गेली, झिंगाई गेली, झिंगाई गेली. शिवारात ते कळलं. शिवारात जसं कळलं ना तसं त्या शित्यानं बोंब ठोकली. आये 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 वरडायलाच लागला तिथं गोरासारखा. चार माणसानं धरून त्याला घरी आणलं. आईवर लय जीव होता त्याचा. रड रड रडला बिचार. पै पाहुणं आलं, भावबंद आलं, आप्त सगळी माणसं जमली तर त्यांनी सगळी त्याची इलेवाट लावली. दोन दिवसानं सावडायचं, सावडायला सगळी माणसं गोळा झालीत. झिंगाईला आवडायचे ते बटर बिस्किट पाव काय काय तिच्या पुढ्यात ठेवलं, चहा बी ठेवला. आणि कावळ्याची वाट बघत बसली, पण कावळा काय आलाच नाही. आता रे देवा, अर्धा तास बसली माणसं, एक तास झाला, कावळा बाहेरनं गारा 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 फिरायचा, पण कावळा काय तो आलाच नाही. आता रे देवा, झिंगायचा जीव कुणात गुतला रे एवढा? जो तो आपसात म्हणायचा, झिंगायचा जीव कशात गुतला रे? काय झालं रे, झिंगायचा जीव कुणात गुतला? झालं बाबा, दहाव्याला पिंड केला, सारं सामान तिथं पुढं ठेवलं पिंडासमोर, बटर ठेवलं, बिस्किट ठेवलं, चहा ठेवला, आमकं तमकं लय काय बाय मांडलं. कावळ्याची झाकच्या झाक, इकडं तिकडं कावळं, इकडून उडायचं तर तिकडं जायचं. माणसांना वाटायचं आत्ता शिवल मग शिवल, कुठला का आलंय कावळा शिवलाच नाही. आता रे देवा, काय झालं? हा, म्हातारीचा जीव अडकला तरी कशात? कोणी म्हटलं असती तिकडं पंढरपुराला नेऊन शनी सोडा. त्याने ते बी केलं, गाडी करून पंढरपुराला गेला. कावळच कावळं सगळं तिकडं, त्या नदीच्या काठाला कावळं, पण एक कावळं शिवाना. आता सीत्या परत आला. पोरं बाळ नाहीत, बायको कुणी नाही असं बघून शनी एकटाच हा बरडा फोडायचा आहे. अरे काय का ग, का ग नाही तू मोकळी झालीस, आत्मा अजून का भटकतोय तुझा? आहे मी आहे चुकलं काय माझं? कशाची कुठले तुझ तुझ्या नातवंडांना मी चांगलं सांभाळीन.
चांगलं सांभाळीन मी. पर काय झालं कोणास ठाऊक, कावळा शिवलाच नव्हता. आपला रोज रडायचं. एक दिवशी काय झालं, तू किती दिवस करणार? दहा बारा दिवस झाले की शेताची कामं तर करायला पाहिजे. शित्या आणि त्याची बायको दोघ जण शेतात गेलीत. कामाला आपली लागली तर पोरं दुपारी आपली नेहमीप्रमाणे आलीत. आलीत त्यांना माहीत होतं की आपली आजी आता जेवायला वाढायला नाही, आपण हातानं जेवायला घ्यायचं. पण आज शिरतात ते दार उघडतात तर हात दोन ताटं वाढून ठेवली होती. कुणी ठेवली ती ताटं वाढून? आपली आजी तर नाही, आई वडील शेतात गेल्यात. मी ताटं वाढली कुणी? कुणी वाढली ही ताटं? पोरं जेवलीत. फळीवरचा लाडूचा डबा खाली उचलून ठेवलेला होता. दोघांनी दोन लाडू घेतलेत. आजी नेहमी जेवल्यानंतर एक एक लाडू दोघांना द्यायची. फळी उंच होती, या दोघांचा हात पुरणार नव्हता, पण आज कुणी ठेवला डबा खाली उचलून? संध्याकाळी घरी आलीत. पोरं आईच्या गळ्यात पडलीत. म्हटले, आई आमची ताटाच वाढून तू ठेवली होतीस, कालवण गरम होतं. नाही रे बाळ, मग ताट कुणी वाढली होतीत? त्या फळीवरचा डबा खाली काढून ठेवला होता, आम्ही एक एक लाडू खाल्ला. अगं भैया, काय झालं हे? कुणी केलं हे? कुणी केलं हे? पुढची कथा पुढच्या भागात.